एक मार्च दोन हजार चोवीसला रात्री साधारणतः आठ वाजताच्या दरम्यान अं, एक प्रवीण मळेकर म्हणून होते, ते त्यांचं कामकाज उरकून मोटरसायकलवर पुण्याच्या दिशेने चालले होते. पाटस रोडनं जात असताना अज्ञात व्यक्तीने एक अं, चांगलं तलवारीसारखं मोठं हत्यार दोन्ही बाजूला धार असलेलं त्यांनी त्यांना खुपसलं, खुपसून त्यांना जखमी केलं. त्यानंतर स्थानिक पोलीस पाटील आणि सर्व बाकीचे नागरिक यांनी त्यांना हॉस्पिटलला पाठवलं, परंतु हॉस्पिटलला पोहोचण्याच्या अगोदर त्यांचा मृत्यू झाला. तत्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी त्याचं C C T V footage check केले, वाहनं पाहिली आणि स्थानिक माहिती अशी मिळाली की एक त्या ठिकाणचा इसम आहे, त्यांनी ते अं, वाहनांचा त्रास होतो याच्या उद्दे याचा किरकोळ वाद झाला आणि त्या वाद झाल्यानंतर त्यांना ते भोकसलं होतं. त्यावरून आम्ही एक अ, इसमाला ताब्यात घेतलं, त्याचं नाव दीपक लोंढे. त्याच्याकडून अ, ते वेपन हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि बाकीचे माहितीचे अधिकारी आम्हाला डॉग स्क्वॉडची खूप चांगली मदत झाली आणि बाकीचे साक्षीदार त्याच्यावरून आम्ही त्यांना गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.